नमस्कार, मी डॉक्टर स्मिता पाटील स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with Dr. Smita Patil. आज आपण सुरू करणार आहोत गर्भधारणा मालिका म्हणजेच प्रेग्नन्सी सिरीज. या सिरीजमध्ये आपण प्रत्येक महिन्यात बाळामध्ये कोणते बदल होतात, आईने कोणती काळजी घ्यावी, कोणता आहार घ्यावा आणि त्याचबरोबर कोणत्या चाचण्या कराव्यात याबद्दल आपण सखोल माहिती घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या बाळाच्या आणि तुमच्या आरोग्यासाठी मी रोज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते आणि विशेष म्हणजे दर मंगळवारी आणि गुरुवारी दुपारी 1 वाजता गर्भधारणा आणि बाळाच्या आरोग्यविषयक सखोल माहितीपूर्ण व्हिडिओ मी पोस्ट करत असते. सो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सगळ्यात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आजपासून आपण प्रेग्नन्सी सिरीज चालू करणार आहोत. या सिरीजच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की गर्भधारणा म्हणजेच प्रेग्नन्सी ही कशी ओळखावी, प्रेग्नन्सीची सुरुवातीच्या काळातील लक्षणे कोणती, या काळात कोणत्या टेस्ट कराव्यात आणि या टप्प्यावर आईने कोणती काळजी घ्यावी हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. गर्भधारणा होण्यासाठी स्त्रीच्या अंडाशयातून अंड बाहेर येतं, त्यालाच ओवम असे म्हणतात आणि या प्रक्रियेला ओव्ह्युलेशन असे म्हणतात. ही प्रक्रिया साधारण मासिक पाळीच्या 12 ते 16 दिवसांमध्ये होते. या काळात संबंध आल्यास स्त्री बीज म्हणजेच ओवम आणि पुरुष बीज म्हणजे स्पर्म यांचे मिलन होते आणि त्यापासून गर्भ तयार होतो, त्यालाच फर्टिलायझेशन असे म्हणतात. ही प्रक्रिया गर्भाशयाच्या गर्भनलिकेत होते. पुढील वाढीसाठी हा गर्भ गर्भाशयाच्या गुहेत येतो आणि गर्भाशयाच्या भिंतींमध्ये रोवला जातो, त्यालाच इम्प्लांटेशन असे म्हणतात. इम्प्लांटेशन झाल्यानंतर शरीरातील हार्मोनमध्ये झपाट्याने बदल होऊ लागतात आणि गर्भधारणा सुरू होते. प्रेग्नन्सी राहिली आहे हे कसे ओळखावे? प्रेग्नन्सी राहिल्यानंतर सुरुवातीच्या काळात काही लक्षणे दिसून येतात. या लक्षणांवरूनच प्रेग्नन्सीचा अंदाज लावला जातो. तर चला जाणून घेऊया की प्रेग्नन्सीची सुरुवातीच्या काळातील लक्षणे. 1. Missed period. ज्या स्त्रियांची मासिक पाळी ही नियमित असते अशा स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सी राहिल्यानंतर मासिक पाळी येत नाही, त्यालाच आपण मिस्ड पिरियड असे म्हणतो. हे प्रेग्नन्सीचे सगळ्यात सुरुवातीचे लक्षण असते. 2. Implantation bleeding. तयार झालेला गर्भ हा पुढील वाढीसाठी गर्भाशयाच्या भिंतींमध्ये रोवला जातो. यावेळेस गर्भाशयाच्या अस्तराला इजा होते आणि यावेळेस अल्पशा प्रमाणात रक्तस्राव होतो, यालाच इम्प्लांटेशन ब्लीडिंग असे म्हणतात.
3. Enlargement of the breast. Pregnancy राहिल्यानंतर आईचे ब्रेस्ट हे बाळाला दूध पाजण्यासाठी तयार होत असतात. अशा वेळेस ब्रेस्टमधील मिल्क ग्लँड आणि मिल्क डक्ट हे मोठ्या प्रमाणात वाढू लागतात आणि त्यामुळे ब्रेस्टचा आकार वाढतो, तर कधीकधी सुई टोचल्यासारख्या वेदना देखील होतात. 3. सतत थकवा जाणवणे आणि झोप येणे. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर प्रोजेस्ट्रॉन हार्मोनची पातळी वाढते. या वाढलेल्या हार्मोनच्या पातळीमुळे थकवा आणि सतत झोप येते. नॉझिया, वोमिटिंग आणि लॉस ऑफ ॲपेटाईट. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर शरीरामध्ये अनेक हार्मोनल बदल होत असतात. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर बीटा HCG हार्मोनची पातळी वाढते आणि यामुळेच उलटी, मळमळ किंवा भूक न लागणे यासारखा त्रास जाणवतो. 6. Frequent urination. Pregnancy राहिल्यानंतर गर्भाशयाचा आकार वाढतो. या वाढलेल्या गर्भाशयाचा ताण हा ब्लॅडरवर पडतो आणि त्यामुळे सतत युरिनला आल्यासारखे वाटते. जर फ्रिक्वेंट युरिनेशन बरोबर जर फीवर असेल तर हे UTIचे लक्षण असू शकते. अशा वेळेस तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. 7. Back pain. प्रेग्नन्सीमध्ये गर्भाशयाचा आकार वाढतो आणि ह्या वाढलेल्या गर्भाशयाचा ताण हा राऊंड लिगामेंटवर पडतो आणि त्यामुळे बॅक पेनचा त्रास जाणवतो. कधी कधी प्रेग्नन्सीमध्ये होणाऱ्या कॉन्स्टिपेशन किंवा गॅसमुळे देखील बॅक पेन होते. जर बॅक पेन बरोबरच ब्लिडिंग किंवा स्पॉटिंग असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला हा ताबडतोब घेणे गरजेचे आहे. आणि 8. Increase the body temperature. Pregnancy राहिल्यानंतर प्रोजेस्ट्रॉन हार्मोनची पातळी वाढते. प्रोजेस्ट्रॉन हार्मोन हा थर्मोजेनिक म्हणजेच ऊर्जा निर्माण करणारा हार्मोन आहे. त्यामुळेच वाढलेल्या प्रोजेस्ट्रॉनच्या पातळीमुळे शरीराचे तापमान देखील वाढते आणि त्यामुळेच कधीकधी ताप आल्यासारखा वाटतो. प्रेग्नन्सीची ही लक्षणे दिसत असल्यास प्रत्येक स्त्रीला टेस्ट करून आपण प्रेग्नंट आहोत या गोष्टीवर शिक्कामोर्तब करण्यास अतिशय रस असतो. सो प्रेग्नन्सी कन्फर्म करण्यासाठी तुम्ही 2 प्रकारे टेस्ट करू शकता. 1. होम pregnancy test आणि 2. Beta HCG test. 1. Home pregnancy test. ही टेस्ट तुम्ही घरच्या घरी करू शकता. सध्या बाजारामध्ये प्रेगान्यूजसारख्या अनेक ब्रँडच्या टेस्ट किट्स अवेलेबल आहेत. ही टेस्ट साधारण पाळी चुकल्यानंतर एका आठवड्याने करावी. ही टेस्ट करण्यासाठी सकाळची पहाटेची युरिन कलेक्ट करावी. त्याचे 2 ते 3 ड्रॉप्स किटवरील विहिरीमध्ये टाकावे आणि साधारण एका मिनिटानंतर किटवर रिझल्ट डिस्प्ले होतो. जर किटवर एक गुलाबी रंगाची लाईन दिसत असेल तर टेस्ट ही निगेटिव्ह आहे. जर किटवर 2 गुलाबी रंगाच्या लाईन दिसत असतील तर अभिनंदन, तुम्ही प्रेग्नंट आहात. टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर पुढचा टप्पा म्हणजे डॉक्टरांकडे अल्ट्रासाऊंड आणि बीटा HCGची टेस्ट करणे.
Beta HCG test ही रक्ताची चाचणी आहे आणि ही चाचणी लॅबमध्ये केली जाते. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर शरीरातील बीटा HCG hormone म्हणजेच ह्युमन कोरिओनिक गोनॅडोट्रॉफिन हार्मोनची पातळी वाढते. बीटा HCG टेस्टमध्ये प्रेग्नन्सी राहिल्यानंतर वाढलेल्या बीटा HCG हार्मोनची पातळी दर्शवते. प्रेग्नन्सी कन्फर्म झाल्यानंतर पहिल्या महिन्यात आईने कोणती काळजी घ्यावी आणि कोणता आहार घ्यावा? प्रेग्नन्सी कन्फर्म झाल्यानंतर पहिल्या महिन्यात आईने घ्यावयाची काळजी आणि आहार. 1. Folic acid supplement. Pregnancy राहिल्यानंतर आईच्या शरीराला 400 ते 600 mcg folic ॲसिडची गरज असते. हे फॉलिक ॲसिड बाळामधील न्यूरल ट्यूब डिफेक्ट टाळण्यासाठी अतिशय आवश्यक असते. आहार. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर आईने पूर्ण पोषणयुक्त आहार घेणे गरजेचे असते. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर आईने पुढील गोष्टींचा आहारामध्ये समावेश करावा. 1. हिरव्या पालेभाज्या. 2. दूध, ताक, दही. 3. अंजीर, खजूर. 4. संपूर्ण धान्य म्हणजेच होल ग्रेन्स. आणि 5. सुकामेवा जसे की बदाम आणि अक्रोड. प्रेग्नन्सीमध्ये आईने कोणत्या चुका ह्या टाळल्याच पाहिजेत? 1. स्मोकिंग. 2. अल्कोहोल. 3. जास्त कॅफेन, 2पेक्षा जास्त कप चहा किंवा कॉफी. 4. फास्ट फूड जसे की पिझ्झा, बर्गर किंवा अदर प्रोसेस्ड फूड. प्रेग्नन्सीची सुरुवातीची काही आठवडे ही गर्भासाठी अतिशय नाजूक असतात, म्हणूनच या काळात कोणतीही औषधं ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नयेत. प्रत्येक स्त्रीचं शरीर हे वेगळं असतं, त्यामुळे कोणतीही तुलना करू नका. जर तुम्हाला शंका असेल तर तुमच्या स्त्रीरोगतज्ञांशी संवाद साधा. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर तुमचं जग बदलणार आहे, तुमचं शरीर बदलणार आहे आणि तुमच्या प्रायोरिटीज देखील बदलणार आहेत. तर यासाठी स्वतःला तयार करा आणि स्वतःला स्वीकारा आणि स्वतःवर प्रेम करा. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Arogyacha gurumantra with Dr. Smita Patil या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत प्रेग्नन्सीच्या दुसऱ्या महिन्यात बाळाची वाढ आणि आईने घ्यावयाची काळजी. So stay tune.